मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे किती तारीखला मिळणार आहेत, मिळणार आहेत की नाही, आणि जर ते मिळणार असतील तर ते कोणाकोणाला मिळणार आहेत, असे अनेक प्रश्न सर्वांच्या मनात आहेत. तर या प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला पाहिजे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. नुकत्याच 7 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या विधिमंडळातील बैठकीत सरकारने पहिला हप्ता किती तारीखला देणार आहे हे जाहीर केले आहे. पहिल्यांदा रक्षाबंधना दिवशी पहिला हप्ता दिला जाणार होता, परंतु आता त्यामध्ये बदल केला गेलेला आहे. आतापर्यंत 1 कोटी 41 लाख अर्ज दाखल झाले आहेत आणि त्यापैकी 1 कोटी 29 लाख अर्ज हे वैध ठरवण्यात आले आहेत. तर जे वैध ठरवण्यात आलेले अर्ज आहेत त्यांना हे पैसे मिळणार आहे. आणि या योजनेचा जो पहिला हप्ता आहे तो 19 ऑगस्टला रक्षाबंधन दिवशी देण्यात येणार होता, पण आता रक्षाबंधन पूर्वीच म्हणजे 17 ऑगस्ट रोजी हा हप्ता राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. याबाबतचा जो निर्णय आहे तो शासन दरबारी झालेला आहे. आणि विशेष म्हणजे 17 ऑगस्ट रोजी राज्य सरकारकडून भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात वितरित केले जाणार आहे. तर तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील आणि जर काय नवीन अपडेट्स असतील तर त्याचा व्हिडिओ चॅनलवरती येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.